मी दिगंबर डवरी, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. भारतीय जनता पार्टीचं गेली बेचाळीस वर्षापासून इथे आराममध्ये म्हणजे निष्ठेने काम करतो आहे. पक्ष, तत्व आणि निष्ठा ही काय आहे ही बेचाळीस वर्षात मी दाखवून दिलेली. आणि भारतीय जनता पार्टीचं ह्या भागात झंझावात संपूर्ण तयार होऊन आज भारतीय जनता पार्टी घराघरात काम पोचलेलं आहे. दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीचा झंझावात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या करिश्माने संपूर्ण कायापालट झालेले. आज तीनशे सत्तर कलम कधी बाप जन्मात कोणाचे हटलं नसतं, ते महत्त्वाचं कलम काश्मीरमधलं हटवून दाखवून एक कणखर नेतृत्व काय आहे हे मोदींच्या रूपाने आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर राम मंदिरचं किती पाचशे वर्षापासून त्याची लढाई, अनेक लोक त्या हुतात्मा झाले, पण कुणी प राम मंदिरचा प्रश्न सोडू शकलं नाही, ते नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोडवलं गेलेलं आहे. अनेक योजना, शेतकऱ्यांच्या योजना, अशा एक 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 योजना शेतकऱ्यांना आता मोफत वीज या युती सरकारने दिलेली. लाडली बहीणला पंधराशे रुपये आता नवीन वचननामामध्ये एकवीसशे रुपये देण्याचं वचन या महायुतीने दिलेलं आहे. काम म्हणजे काय असतं, भिमराव अण्णा उगाच तिसरी वेळेस निवडून आले का, का लोकांनी उगाच निवडून दिलं का? आता चौथ्या वेळासुद्धा त्यांचं यश मोठ्या प्रमाणावर असणार आहे. गेल्या वेळेस निवडणूक घासून झाली, परंतु परंतु यावेळेची निवडणूक ही एकदम सोपी झालेली आहे भिमराव अण्णांना. अभ्यासपूर्वक सांगतो, या ठिकाणी भिमराव अण्णा पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजाराच्या फरकाने लीड घेऊन या ठिकाणी निवडून येतील. त्याचं कारण गेले अण्णा साडेबारा वर्ष या ठिकाणी काम करतायत, त्यांचं सगळ्या जनमानसात लोकांचा संपर्क आहे, लोकसंपर्क मोठा आहे. पहिल्या यादीत नाव नाही आलं तर संपूर्ण अण्णांच्या मागं पाठीशी भारतीय जनता पार्टी जनता उभी राहिली आणि या दबावामुळं पार्टीला विचार करून भिमराव अण्णाचं नाव जाहीर करावं लागलं. चौथ्या वेळेस त्यांना संधी का दिली, तर काहीतरी काम आहे म्हणून दिली. अनेक लोक इच्छुक होते, पक्ष आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहेत तिकीट मागण्याचा, पण ज्या वेळेस पक्षाने एकदा निर्णय दिल्यानंतर माणसं काम करतात. अण्णांच्या पाठीशी संपूर्ण भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ही खंबीरपणे उभी आहे. अनेक या ठिकाणी मोर्चे, आता सभा होतील, प आपले पत्रक वाटप चालू आहे आणि नागरिक कसे मोठ्या प्रमाणावर बाहेर येऊन मतदान करतील याकडे आमचं लक्ष आहे. अशा पद्धतीने अण्णांचं कार्य कुठेही जावा, अण्णा ओळखत नाही असं नाही. जे कोणी विरोधक आहेत अण्णांनी काय केलं नाही, त्यांचं कामच आहे असं बोलणं, काय केलं नाही, केलं म्हटलं त्यांना कोण बघणार, म्हणून अण्णावर टीका करायची की काय केलं नाही, अण्णा दिसत नाही. जे दिसत नाही असं म्हणतात ते दिसतात का कधी पाच वर्षात या भागात, त्याचा पण अभ्यास करा. आम्ही सातत्याने अण्णांना नेहमी आणणाऱ्या ह्या भागात वेगवेगळे कार्यक्रम घेऊन अण्णांच्या हस्ते उद्घाटन केलेले आहेत. या ठिकाणी गेली आठ वर्षे महानगरपालिकेचे सभासद होते, पण ड्रेनेजचा प्रश्न सुटला नव्हता. इतकं ड्रेनेजचं पाणी वाहत होतं, लोक फार म्हणजे मेटाकुटीला आले. अण्णांना बोललो, अण्णा हे फार प्रायव्हेटीने झालं पाहिजे. वीस लाख रुपये देऊन अण्णांनी हे काम केलं. काम केलं नाही असं कसं म्हणता? या ठिकाणी ज्या पू पूर आला, या पुरामध्ये भिंती वाहून गेल्या. आज अण्णांनी बावन्न कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. निवडणुकीमुळे ते काम थांबलेलं आहे. निवडणूक संपताच ते काम सुरू होणार आहे अण्णांच्या नेतृत्वाखाली. त्याचबरोबर मेट्रो प्रकल्प अण्णांनी तिथं बो बोलून हे करून त्या मेट्रो प्रकल्प करून आणला. शेवटच्या क्षणी कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये खराडी ते खडकवासला मेट्रो सक्सेस करून घेतला. चांदणी चौकाचं काम झालेलं आहे, तिथली ट्रॅफिकचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. कित्येक उदाहरणं आहेत की कामं मोठी मोठी झालीत. आता नगरसेवकाची कामंसुद्धा अण्णांनी करायची का? नगरसेवक कशासाठी निवडून दिलाय? त्यांनी काय करायचं मग? गप्पा मारायच्या न नुसतं अण्णांवर टीका करायची? हे कधीही जनता सहन करणार नाही. जनतेने ठरवलंय, जनतेच्या मनातलं कोणाला ओळखू येत नाही, पण निकाल लागल्यावर सगळ्यांना कळतं, अरे असं झालं होय, मग तसं होतंय ते. तशी अण्णा आपल्या बहुमताने निवडून येतील यातील मात्र शंका नाही. आणि माझा जो राजकीय चाळीस वर्षाचा अनुभव आहे त्याप्रमाणे अण्णा शंभर नाही दोनशे टक्के जोरदारपणे निवडून येतील. टीका करणाऱ्यांना उत्तर द्यायचं नाही, कामातून उत्तर द्यायचं, त्याच्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही आणि पब्लिकला जाऊन भेटायचं आणि त्यांना मतदानाला कसं जास्तीत जास्त आणायचं हा असा आमचा प्रयत्न आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.